आज आपण इन्सुलिन पेन मध्ये इन्सुलिनचं कार्ट्रेज कसं इन्सर्ट करायचं ते बघणार आहोत. हा टोस्टारचा पेन आहे आणि हे टोजिओचं कार्ट्रेज आहे, ते आपण याच्यामध्ये इन्सर्ट करणार आहोत. त्याआधी एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या कंपनीचं कार्ट्रेज तुम्ही वापरणार आहात त्याच कंपनीचा पेन शक्यतो वापरा, जेणेकरून कार्ट्रेज आणि पेनामध्ये फिटिंगमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. तर चला आता बघूया आपण कार्ट्रेज कसं इन्सर्ट करायचं. सोपी प्रोसेस आहे. हा पेन मध्ये हे जे कार्ट्रेज आहे जस्ट असं बसवायचं आहे. त्यानंतर या ज्या निडल्स आहेत त्या या दिशेने लावायच्या आहेत. हे लावल्यानंतर हे कॅप आहे ते रिमूव्ह करायचं आहे. Just remove it. आणि हा तुमचा पेन आता रेडी आहे. तर तुम्हाला डॉक्टरांनी जेवढा डोस सांगितलेला आहे, जेवढे युनिट सांगितलेले आहेत ते हा नॉब फिरवून ते सेट करायचे आहेत अशा रीतीने. समजा 8 युनिट आहेत तर आता हा पेन सेट आहे 8 युनिट वरती. आणि आता तुम्हाला जिथे सांगितलेलं आहे म्हणजे पोटावरती, मांड्यांवरती, जर तुम्ही आज एका पोटाच्या एका बाजूला जर तुम्ही हे इंजेक्ट केलं तर उद्या पोटाच्या दुसऱ्या साईडला इंजेक्ट करा, सेम प्लेसवर इंजेक्ट करू नका. तर अशा रीतीने डॉक्टरांनी सांगितलेला जो डोस आहे तो आपण पेशंटला द्यायचा आहे. खूप सोपी प्रोसिजर आहे.